नाश्त्यासाठी बनवा, डब्यासाठी बनवा किंवा मस्त जेवणासाठी बनवा, पोट भरेल असा हा प्रकार आहे. स्वीट कॉर्न पराठा एकदा या पद्धतीने करून पहा, तर कितीही भरलं तरी सारण बाहेर येणार नाही आणि त्याचबरोबर सोप्यातली सोपी पद्धत म्हटलं तरीही चालू शकतो. तर इथे मी स्वीट कॉर्न घेतलेला आहे, मध्यम आकाराचे 3 स्वीट कॉर्न घेतलेले आहे. त्याला या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने त्याला चिरून घेतलेला आहे, म्हणजे जे दाणे आहेत त्याला या पद्धतीने कट करून घेतलेला आहे किंवा तुम्ही या पद्धतीने सोलून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता याला मिक्सरला फक्त चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अगदीच चालू ठेवायचं नाही, नाहीतर पूर्ण ह्याचे मक्याचे दाणे जे आहेत पेस्टसारखं होऊन जाईल. थोडंसं चालू बंद केलं की अगदी थोडेसे दाणे आणि थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये तयार होतो. त्याचबरोबर इथे मी साधारण 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 1 इंचाचा आलं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, चमचाभर जिरे घेऊन त्याला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, त्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी पॅनमध्ये साधारण एक 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि साधारण अर्धा कप इतकं चॉपरमधून बारीक करून कट करून घेतलेला कांदा टाकून घेतले, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलकंसं परतून घेतलं की यामध्ये ओलावा कमी होऊन जातो आणि त्याचबरोबर आता आपल्याला स्वीट कॉर्न जे मिक्सरला फिरवलेलं होतं ते सुद्धा परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला खमंगपणा येतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे थोडंसं हे पातळसर वाटत आहे ना, आपल्याला सारण भरण्यासाठी व्यवस्थित तयार होतो. तर हे मक्याचे दाणे तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण मला असं सोपं वाटलं म्हणून मी या पद्धतीने केलेलं आहे. चमचाभर हळद, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, आणखीन अर्धा चमचा जिऱ्याची पूड सुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळे पावडर मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हे परतवते वेळेस शक्यतो नॉनस्टिक पॅन घ्या, म्हणजे चिटकणार नाही जास्तीचा. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर. आता इथे आपण स्वीट कॉर्न वापरलेला आहे, आमची तर थोडंसं तिखट आवडते, त्यासाठी हे सारण थोडंसं तिखट होण्यासाठी अर्धा चमचा रेग्युलर मिरची पावडर सुद्धा टाकून घेतलेला आहे. सारणाला हलकंसं दाटसरपणा आलं की आता एका ताटामध्ये थंड करायला ठेवायचं आहे. आता आपल्याला पारीसाठी किंवा पराठ्यासाठी 3 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे एका ताटामध्ये आणि अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ, म्हणजेच थोडंसं मीठ टाकायचं एक अर्धा चमचा इतकं, आणि अर्धा चमचा हळद आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर सुद्धा टाकून घेतलेला आहे. साधारण 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे साठा जे आहे पिठाला लावून घेतल्यानंतर लागेल तसं पाण्याचा वापर करून चपातीच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळ नको. तर रोजच्या चपातीला कणिक आपण ज्या पद्धतीने मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ सुद्धा भिजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ भिजून झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. फक्त एखाद मिनिट हे पीठ छान तिंबून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला झाकून ठेवूया साधारण 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर इथे आपलं पीठ छान व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता या ठिकाणी कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच लावायसाठी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूप घेऊ शकता, बटर सुद्धा घेऊ शकता.
छोटं पिठाचा उंडा ज्या पद्धतीने आपण चपाती करतो त्या पद्धतीने तेवढाच मी उंडा घेतलेला आहे पिठाचा आणि कोरड्या पिठामध्ये घोळून या पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. आकार कसाही आला तर काही हरकत नाही, आपण त्रिकोणी पराठा करणार आहोत. तर या ठिकाणी इतपत हे पातळ मी लाटून घेतले, जास्त जाड ठेवायचं नाही किंवा अगदीच पातळ ठेवायचं नाही जेणेकरून सारण बाहेर येईल. तर या ठिकाणी फक्त सारण भरते वेळेस आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये भरून घ्यायचं आहे आणि सारण भरलं की या पद्धतीने याच्या कडा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान दुमडून घ्यायचा आणि वरतून लाटणं थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या ज्या कडा आहे व्यवस्थित चिकटल्या जातात. तर आहे ना सोपी पद्धत पराठा करण्याची. कितीही सारण भरलं तर बाहेर काही येणार नाही. तवा आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, चमचाभर तेल तव्यावर पसरून घेतलेलं होतं. त्यानंतर पराठा यावर टाकून आलटून पलटून छान खरपूस लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, आपल्याला कमी गॅसवर भाजायचं आणि कमी गॅसवर भाजल्यामुळे पराठा जे आहे छान खुसखुशीत होतो आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही सारणसुद्धा हे भरू शकता. तर इथे आपला पराठा पहिला तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसरा पराठासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. करायला अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने पराठा करताल तर पराठा करायला तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही आणि शिवाय तुम्हाला सारण जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही भरू शकता. थोडेसे छोट्या आकारावर केलं तर एकदाच तुम्ही 2 ते 3 तव्यावर भाजू शकता. फक्त सारण भरते वेळेसच आपल्याला त्रिकोणी आकारावर भरायचं आहे जेणेकरून आपल्याला घडी व्यवस्थित पाडता येतो. तर या ठिकाणी याच पद्धतीने दुसरा पराठा सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. तर एखाद दाणा जर सारणामध्ये असेल तर या पद्धतीने जेव्हा दाताखाली येतो त्यावेळेस खायला मस्त खमंग लागतो. तर साधी सोपी पद्धत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बटर लोणीसुद्धा टाकून भाजू शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी इथे आपला दुसरा पराठा सुद्धा मस्त खमंग असं भाजला गेला आहे. तुम्ही बघू शकता. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. सध्याला स्वीट कॉर्न मार्केटमध्ये खूप येत आहेत. तुम्ही जर या पद्धतीने पराठा करताल तर तुम्हाला भाजी पोळी करायचीही गरज पडणार नाही. मस्त या पराठ्यासोबत तुमचं पोट भरेल. साधी दही किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा आपली शेंगदाण्याची चटणी तर नेहमीच आहे. नाही काही नसेल तरी काही हरकत नाही, फक्त यावर थोडंसं तूप टाकून जरी तुम्ही खाल्लं तरी छान लागतो. याच पद्धतीने सगळे पराठे इथे मी तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त खमंग लागतो. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, मला तर खूप आवडलं, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर साधी सोपी पोटभरीचा हा प्रकार तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.